ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
निफाड तालुक्यातील सायखेडा गावचे भूमिपुत्र तसेच पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, निफाड पंचायत समितीचे माजी सदस्य, श्रीराम सोसायटीचे संस्थापक चेअरमन, अटल नाविन्यपूर्ण संस्थेचे संस्थापक जगन आप्पा भीमाजी कुटे यांचा अभिष्टचिंतन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सायखेडा बाजार समिती कार्यालयात संपन्न झालेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यास आमदार दिलीप बनकर, शिवनाथ कडभाणे, शंकर ठक्कर, सुरेश कमाणकर, चंद्रकांत सांगळे, सरपंच संदीप कुटे, शरद गोहाड, ज्ञानेश्वर खाडे, दत्तू हडपे, शरद कुटे, राजू कुटे, अशफाक शेख, पोपट घुगे, महेश सानप, राजेंद्र सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी जगन कुटे यांचं औक्षण करण्यात आलं. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. जगन आप्पा कुटे यांचा अत्यंत गरीब कुटुंबात जन्म झाला. आई वडील दोघेही मजुरी करायचे, परंतु जगन आप्पा कुटे यांनी अत्यंत कष्ट करत अनेकांशी मैत्रीचे सलोख्याचे संबंध तयार करत इथवर झेप घेतली. जगन कुटे यांचे जिल्हा नव्हे तर राज्य नव्हे तर देशात परदेशात मित्रपरिवार आहे. आमदार दिलीप बनकर यांच्या मार्गदर्शनामुळे आपण राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रात मोठी मजल मारू शकलो, असं प्रतिपादन जगन आप्पा कुटे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलंय.
आणि त्या मित्रपरिवार कुठे गेलं तरी मित्र आहेच आहे. आपणही आता मागच्या वेळेस आपण बाहेर गेलो होतो काकाजी, तुम्ही आमचे मित्र बघितले, परंतु ते मित्रही पण जीवाला जीव देणार आहे, सुखदुःखात येणारे आहे. त्यांना जेव्हा जेव्हा इकडे माहिती पडेल त्या त्या टायमाला ते आपलं हातातलं काम सोडून तो मित्रपरिवार या ठिकाणी आपल्या सुखदुःखात येत असतो. आणि असे मित्र खूप लोकांना दुर्मिळ असतात, परंतु माझ्या बाबतीमध्ये मित्रपरिवारच खूप मोठा आहे. एखाद्या वेळेस मी नातेवाईकाच्या कार्यक्रमाला जात नाही, कुठं लग्नाला जात नाही, परंतु मित्रपरिवाराचा जर एखादा काही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये तिथं मी उपस्थिती लावत असतो. आणि तुम्ही पण आता माझ्या आयुष्यामध्ये जी चमक आणली, खरं तर उपकार दिलीप काकांचेच आहे. अगदी सुरुवातीपासून जेव्हा दोन हजारमध्ये राजकारणामध्ये शिवनाथ शेठच्या बोटाला बोट धरून मी जेव्हा राजकारणात आलो आणि त्यानंतर मात्र ती चमक वाढवण्याचं काम दिलीप काका बनकरांनी केलं.
तर जगन आप्पा कुटे हे अत्यंत प्रामाणिक आणि तत्वनिष्ठ असल्यानं प्रगती करत गेले, असं प्रतिपादन आमदार दिलीप बनकर यांनी यावेळी बोलताना केलंय.
आणि आज या ठिकाणी येत असताना सर्वच जण आप्पांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेत. खरं तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आणि रक्षाबंधनचा आहे. माझी लाडकी बहीण योजना पण त्या ठिकाणी महायुती सरकारने त्या ठिकाणी आणली आणि तिचा सुद्धा मोठा लाभ या तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यात सर्वांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी होतोय. आणि अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानेच एक तीन चार जणांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आप्पांना मी बाजार समितीच्या वतीने, निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि अशाच प्रकारे आप्पांच्या हातून डॉक्टर साहेब या भागाची, या परिसराची चांगली सेवा करण्यासाठी आई सप्तशृंगी माता तुळजा भवानी उदंड आणि निरोगी आयुष्य देवो.
अभिष्टचिंतन सोहळ्यास राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सर सदर कार्यक्रमाचं आयोजन जगन आप्पा कुटे मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आले होते.
या मार्केट कमिटीत आल्यापासून सर्व सुखसुविधा त्यांनी सर्व कामगार, हमाल, व्यापारी आणि शेतकरी सर्वांचं हित जपलं आणि आज त्यांचं नाव सगळीकडे तालुक्यात, जिल्ह्याभरात नाव त्यांचं मोठं झालं आहे की जगन आप्पा हे या पदावर खूप मोठं काम करत आहे आणि या पदासाठी ते लायक आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं व तळवाडे गावाच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आदरणीय दिलीप काका बनकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचं जेव्हा तिकीट जाहीर झालं तेव्हा अनेकांनी अशा शंका व्यक्त केल्या की त्यांचा विजय पक्का आहे, पण अनेक मातब्बर असे म्हणायचे की बाबा आप्पा निवडून येतील का, पण आम्हाला खात्री होती की आप्पा सर्वसामान्यांच्या सुख दुःखात जेव्हा जेव्हा जातात त्यावेळेला त्यांना पक्ष, समाज, धर्म याची कधीही भीती आणि बंधन वाटलं नाही.
संपूर्ण आशिया खंडामध्ये नावाजलेली संस्था आहे आणि अशा संस्थेमध्ये आप्पांना पहिल्याच टर्ममध्ये उपसभापती पदासाठी चान्स मिळाला आणि त्यांनी खरोखर या पदाला या उपसभापती पदाच्या माध्यमातून न्याय दिला असं म्हटल्यास वावगं ठरून आहे. मी आप्पांना सायखेडा ग्रामस्थांच्या वतीनं, नूतन सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं, संपूर्ण मित्र परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
जगन आप्पाचे आणि माझे गेल्या वीस वर्षापासूनचे कौटुंबिक संबंध. आप्पांचे बंधू उल्हास कुटे आणि मी मेडिकल कॉलेजला बरोबर होतो.
आणि असे असे हितभाषी आप्पा आज त्यांचा वाढदिवस आपण सर्वजण साजरा करत आहोत. आप्पांना चांगले आरोग्य लाभो, त्यांचे पूर्ण आयुष्य सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो अशी मी मार्केट कमिटीच्या वतीने त्यांना शुभेच्छा.
राज्यभरात जिथं कुठं गेलं तर जगन आप्पाचा मित्र नाही असा असा जगन आप्पा या गावचा भूमिपुत्र. या आप्पाला मी तुमच्या सर्वांच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, तुळजा भवानी नवरात्र फेस्टिवलच्या वतीने यांना वाढदिवसाच्या प्रचंड अशा शुभेच्छा देतो. आणि
कारण तो मित्रपरिवार ज्यावेळेला नाशिकमध्ये येतो त्यावेळेला त्यांची उठबैस करणं हे काम आप्पा करत असतात. म्हणूनच ते ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी त्यांचा मित्रपरिवार आणि आप्पांना म्हणजे कोणत्याही रुपयाची तुशीस लागत नाही असे मित्र आप्पांनी कमवलेले आहे.
आणि अतिशय कामाचा त्यांना त्या ठिकाणी आवड असल्यामुळं कायम ते राजकारणामध्ये सतत सहकार्य राहतात आणि म्हणून त्यांना यावेळेस हुकलेली संधी त्यांना यावेळेस काकांनी दिली आणि त्यांच्यावरती निघा राहिलेला जो बॅकलॉग होता तो भरून काढला आणि पहिल्याच वेळेस त्यांना त्या ठिकाणी उपसभापतीचा मान त्या ठिकाणी मिळाला. आणि त्याप्रमाणे आज त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी या सर्व आपल्या सर्वांच्या प्रेमाने त्यांना शुभेच्छा देऊ.
आणि याच्यामुळेच आज आप्पा आपल्या सर्वांच्या साक्षीने अभिष्टचिंतन सोहळा आपण करतो आहोत आणि प्रत्येकाने त्यांना भरभरून अशा शुभेच्छा दिली. मी माझ्या भुतडा परिवाराच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने आप्पांना लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि याही पुढे आप्पाची जास्तीत जास्त प्रगतीपथावर जावो आणि एक मोठ्या सिंहासनावर आप्पा आरूढ हो हीच आमच्या सगळ्यांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज माझे सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक सर्व मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी रक्षाबंधन असून देखील आपण उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचे मी आभार मानतो.